अध्यक्ष महोदय खरंतर हा दलित वस्ती सुधार योजनेमधला आराखड्यानुसार कामं न केलेला गैरव्यवहार आहे आणि मग या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय बरेच कामं करताना आपण प्रॉपर दलित वस्तीत होत नाही याची खरं तर चाचपणी होणं फार गरजेचं आहे आपल्याकडे फंड उपलब्ध आहे ना अध्यक्ष महोदय पंच्याण्णव पाच आहे इतर आहे तर ह्या अधिकाऱ्याला हे करायची काही गरज नाही आणि ते तर दलित वस्तीच्या बाहेर तर केलीच मुळात त्याच्यात काम व्यवस्थित होत नाही मला तुम्ही आहे म्हणून मुद्दाहून सांगतोय पाहिले तर आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतो त्याला किमान पाच दहा वर्ष तर पाच वर्ष तर आवश्यक असलं पाहिजे तुम्ही चाचपणी करा ना पूर्ण दलित वस्तीमधले एकदा किमान एका तालुक्यातले दोन दोन रस्ते चार चार गावातले याचं तर चाच हे करा चौकशी लावा ते त्या लेवलवर झाले का नाही झाले त्या पद्धतीत काय तुम्ही आम्ही फंड आणण्यासाठी एवढी मेहनत करतोय तुमच्या मागे आम्ही फिरतोय दोन कोटी द्या एक कोटी द्या आल्यानंतर ते काम जर व्यवस्थित झालं नाही तर दुसऱ्या लगेच एका सहा महिन्यात ते उखडत पैसा वाया गेला म्हणजे पहिलेच इस्टिमेट जास्त आणि त्याच्यात करप्शन तर हे थांबलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय असं कसं काय होतं दोन महिन्यात ते झाल्याबरोबर रस्ते उखडते गावातले यावर काय निर्णय घेणार तुम्ही कशी याच्यावर टा, टास्क लावाल अध्यक्ष महोदय दे सन्मान्य सदस्य बच्चूभाऊ बीड शहरातला जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये थोडं मी बच्चूभाऊ सुधारणा करतो हे जे आठ कोटी पाच लाख एकाहत्तर हजार एकशे पन्नास रुपये जे आपण टेंडरसाठी दिलेले आहेत ही एकोणीस कामं जी आहेत ही दलित वस्तीमधलीच आहेत दलित वस्तीमधलीच आपण मंजूर केलेली आहेत आचारसंहितेमुळे त्याला आपण वर्क ऑर्डर किंवा त्याची टेंडर करू शकलो नाही परंतु याच्यामध्ये त्यांचा प्रश्न असा आहे की आराखड्यामध्ये नसताना ही कामं हो मंजूर केली गेली तर याच्यामध्ये ही प्रोसेस आहे आराखड्याच्या निर्देशानुसारच आपण ही कामं हो मंजूर केलेली आहेत फक्त आचारसंहिता असल्यामुळे त्याची वर्कऑर्डर किंवा निवेदा झालेली नाही परंतु बच्चूभाऊनी सांगितलेली एक वस्तुस्थिती खरी आहे की काही ठिकाणी जी कामं होतात ती दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये ती उखडली जातात रस्त्याची तिथे दुर्दशा झालेली आपल्याला दिसते म्हणून स्पेसिफिक जर नगरपालिका किंवा स्पेसिफिक आपल्याला जर काम सांगितलं त्याचे नक्की सरकारमार्फत चौकशी करण्यात येईल